हे अमेरिकून आणलंय.
बर.
त्याला लागले बाबा चाळीस दिवस.
अरे वा, चाळीस दिवस.
हो, चाळीस दिवस लागलेत.
हा.
हे आणलंय पाकिस्तानहून.
नमस्कार छोटू पैलवान, काय मिळेल?
नमस्कार. काय नाही, ही अवस्था
तब्येत लय तुमची कमी झाली राव.
आता तालीम सोडल्यापासून कमी झाली की राव.
काय मेळ काय?
मेळ काय, तालीम सोडली आता.
बरं, मी काय म्हणतोय, आपले दोन फंटर आहेत, सोम्या गोम्या नाव आहे त्यांचं.
बोला. हा. हा.
त्यांचा नाद आहे एक.
काय?
ते म्हणते आम्हाला डब्ल्यू डब्ल्यू खेळायला जायचंय, तर त्यांच्या बॉड्या वाढवायच्यात.
हा.
काय इलाज
तुला आहे का आपल्याकडे?
काय करणार?
त्यांना आपण गोळी देणार
कसली
आहे आपल्याकडं. ही गोळी
काय?
गोळी
अहो गोळी का गोळा येऊ?
गोळी गोळी ही अशी अशी घासून प्यायची, अशी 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 घासायची आणि दुधात प्यायची.
हा, पाण्यात नाही चालणार.
नाही नाही, दुधात
अहो दूध कसलं महाग झालंय.
दुधात चालती.
चालती का?
हो,
बरं, त्यांना बोलू का मी आता?
बोलवा की.
पण पैसे पैसे काय घेणार, किती घेणार?
पन्नास हजार एक जणाला.
एक जणाला पन्नास हजार?
होय.
अवघड आहे राव.
काय महागाई झाली असली आता, आम्हाला लांबून आणावं लागतं ही गोळी.
अहो तब्येत. अच्छा, असं आहे का?
हम्म अमेरिकून गोळी आणली.
बरं काय, बरं काय कमी जास्त काय?
कमी जास्त काय, तुम्हाला दहा आठवा, मला चाळीस द्या.
हां, हजार.
हो,
चला डन करा. चला, मी आणतो त्यांना.
डन डन, घेऊन या.
त्यांचा लयच नाद आहे त्यांना. मला ते म्हणते आम्हाला डब्ल्यू डब्ल्यू जाऊन फायटिंग खेळायचं.
चालतंय चालतंय चालतंय, घेऊन या.
जिंकतील का ते?
जिंकते की शंभर टक्के.
हे खाली तुमच्या माणसाने अडवलं त्यांना. तुम्ही फक्त इथे हां सोडायला हवा त्यांना.
सोडायला होतो की. ए सोडा रे त्यांना. येत का तुमचे
हे हां, हे सोम्या गोम्या लय गाजलेले प्लेअर आहे ते.
सोम्या गोम्या? हा, सोम्या कोणचा आणि गोम्या कोणचा?
हे सोम्या आणि हे गोम्या.
हे सोम्या आणि हे गोम्या.
हां, हे रात्रीचे उठतेत आणि म्हणतात आम्हाला डब्ल्यू डब्ल्यू खेळायला जायचं जायचं.
जायचंय शंभर टक्के जातील.
बरं, आता म्हणजे कसं काय प्रोसिजर काय?
यांना गोळी चारावं लागली.
डायरेक्ट गोळी, काय खायचं बियचं काय नाही.
हम्म ही गोळी बाजरी ज्वारी सोडून चट भाकरी जमत्या.
हम्म. हां, जमतंय का?
हा, जमतंय. पटकीन सांगा पैलवान, व- कुस्ती खेळायची गिरेट खेळली संघ औषध पटकीन सांगा,
भाऊजीत आहे की.
सांगा पटकीन.
पैशाची काय सोय केली तुम्ही?
पन्नास हजार देणार आहेत ते.
देणारच का?
तो पन्नास आणि ह्यो पन्नास.
कधी देणार?
तुम्ही हिलाच सांगा ना, पन्नास हजार मागा लागला राव.
हिला सांगतो की.
सांगा त्याला, ते गोळा पडला बघा तुमचा.
ही गोळी गोळी अमेरिकून आणलेली.
अच्छा गोळी आहे ही, ही गोळी आहे, ही गोळी आहे.
गोळी आहे.
हा गोळी आहे, धरा.
गोळी का गोळा त्यो?
काय आहे?
गोळी गोळी.
हा गोळी इथं राहू द्या ना, हातात नका ना घेऊ.
हा चालतंय चालतंय,
हा बोला आता, ह्याचं काय करायचं आता? पन्नास हजार देते ना तुम्हाला ते.
देते की.
हा कॅश आणलेत का?
सांगा पटकीन मला कुस्ती खेळायची गिरेट सोबत.
कॅश आणलेत का ऑनलाईन आहे?
नाही नाही, ऑनलाईन आहेत म्हणते ते.
चालतंय चालतंय
मग चला पटापट काय तर करा, सांगा यांना, यांच्या बॉड्या वाढवा जरा.
चालतंय की, वाढवू की आपण.
त्यांना काय खायचं काय नाही खायचं त्यांना सांगा. हे पुढे लय खातेत पोरं हे.
पुढ्या खात्यात काय
हां बिस्किटचे.
चालतंय की.
हां मग सांगा आता काय कसं करायचं.
हे औषध आहे बघा,
अच्छा
दोन टाइम घ्यायचं.
ह्याचं काय पैसे लागतील का आलं मग
नाही नाही, त्या संगत देणार मी.
पन्नास हजारामध्ये?
होय,
अच्छा एक थेंब द्यायचा का काय द्यायचं?
हे एक थेंब द्यायचा असा, हे असं प्यायचं बघा, एक एक थेंब घ्यायचा दोन टाइम.
चालते ते करू आपण, तीन टाईम देऊ त्यांना,
नाही दोन टाइम, दोन टाइम,
फिक्स दोन टाईम. लक्षात ठेवा पोरांनो.
हो हो
दोन टाइम घ्यायचं हे औषध.
हां मग आता हे झालं ह्याची, आता हे समजा दोन टाईम दिलं त्यांना,
हो दिलं दिलं
तब्येत यांच्या कधी होत्या, म्हणजे किती दिवस लागतील काय?
तरी एक महिना लागेल त्यांना
कशाला
तब्येत व्हायला अशी.
तुमच्यावानी अशी पाहिजे का तब्येत?
होय, आता घसरली तब्येत, मी तालीम सोडली मी आता म्हणून.
हां
हम्म. आणि एक औषध आहे आपल्याकडे, हे औषध आहे,
कसले? अच्छा
हे पाच पाच मिली दोन टाइम द्यायचं हे सांग. हा दोघाला बी.
दोघांना का एकाला?
आणि ही गोळी अशी अशी घासायची, ही आपले घासायची ह्याच्यावर, आपली हे असतं ना पाटा,
बरं कशावर? अच्छा पाट्यावर घासायची.
पाट्यावर घासायची अशी अशी थोडी थोडी दोन टाइम द्यायची.
अच्छा बरं.
हा तब्येत यांची एक महिन्यानी शंभर टक्के होणार.
आणि झालीच नाही तर
पैसे वापस देणार तुम्हाला.
कुणाला? अच्छा मला होय. बघा जमतंय का तुम्हाला?
हो
जमतंय जमतंय
जमतंय जमतंय जमतंय.
जमतंय ना?
जमतंय.
तयारी आहे का तुमची?
हा तयारी.
हा तयार आहे.
मग चला त्यांना काय तर पैसे द्या ॲडव्हान्स.
पैसे द्या.
हा फोन पे
फोन
फोन पे
फोन पे घ्या
पे का? फोन पे द्या.
घ्या. हा
सांगा तुमचा नंबर सांगा त्यांना.
सांगा नंबर.
नंबर सांगा.
नंबर सांगायचा काय?
हा सांगा.
घ्या,
सांगा.
one hundred one hundred two hundred two hundred.
हां हां आले का बघा,
हां आले आले
आले का?
आले का?
आले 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 दोघांचे आले.
आले ना? मग आता ह्यांना कधी आता उद्या पाठवू का परत?
उद्या चालतंय की, चालतंय.
तुम्ही इथंच असताय ना तुमचं?
इथंच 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 इथंच
किती पाठवले?
अं, पन्नास हजार.
पन्नास हजार.
पन्नास हजार.
हा
त्यांची तब्येत आता वाढणार एक महिन्यानंतर शंभर टक्का.
वाढणार वाढणार, शंभर टक्के वाढणार वाढणार.
मग तुम्ही काय करा पोरांनो, लागा तयारीला आता.
हा
हे औषध घेऊन जा, ही गोळी औषध घेऊन जा.
ते घेऊन जावा औषध.
हो
हा
मी चर्चा करतो जरा पुढची प्रोसिजर तुमची काय आहे, कशी आहे, काय ते माहिती काढतो.
बर. हा बर चल गोम्या.
तर तुम्ही येवा पुढं.
हम्म, चला या. हं, चला आता आपलं काय ते करा.
तुमचं काय किती देऊ?
हे बघा, हे माझं स्कॅनर आहे.
आले का?
हां, पेमेंट करा ना.
वीस हजार टक्के.
वीस हजार.
होय बघा आले का?
हम्म, आले आले.
आले का?
बरं, मी आता काय करू माहिती आहे का आपण?
हं.
आता पोराला घेऊन येतो एक महिन्यानंतर.
एक महिन्यानंतर घेऊन या.
हम्म?
चालतंय की या.
येऊ का मग?
एक महिन्यानंतर.
ओ छोटू पैलवान,
नमस्कार.
अहो नमस्कार. ते काय रील काढताय काय?
नाही नाही नाही
अहो तुम्ही पैलवानी सोडून आता रील बिल काढायला लागला काय?
नाही हो, टाइमपास उग टाइमपास उग.
म्हणून तुमची तब्येत डाऊन झाली राव. अहो ते आमच्या पोरांचं काय झालंय, महिना झालाय, त्याच्या बॉड्या वाढणार काय होईना.
काय झालंय? नाही वाटले?
नाही ना राव,
शक्यच नाही.
काय शक्य नाही. ते तुमच्या माणसाला आवाज द्या, तेव्हा पकडले परत त्यांना.
पकड धरलंय काय?
हा, त्यांना आवाज द्या.
अरे सोडा नाही त्यांना.
काय त्यांच्या बॉड्या वाढल्या नाही काय नाही, कसलं काय दिले तुम्ही, काय घोळ कळा ना बाबा मला.
दिलंय का औषध बरोबर?
विचारा त्यांनाच.
काय पैलवान तुम्ही औषध दिले, काहीच होईना, महिना झालं बॉडी वाढाना.
शक्यच नाही हो.
या गोळी तर काहीच होत नाही.
अहो, ते पोरं परेशान झाले महिनाभर ते पिऊ पिऊ करू करू. काय म्हणता तुम्ही, घासा कुठं घासा काय घासा,
अहो ही गोळी जशाला तशीच आहे, कुठं घासलेली नाही दिसत नाही,
सांगा ना भाऊ तुम्ही.
घासली आम्ही, घासून पेलो दुधात
कुठे घासल्यावर दिसत नाही राव.
तसं काय करू नका यांना, डब्ल्यू डब्ल्यू मध्ये जायचंय.
नाही हो, जशाला तशीच औषध आहे ते.
नाही नाही पेलो तर आम्ही.
पेलो तर आम्ही.
हे बघा, जशाला तशीच औषध राव.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे
दुसरं औषध द्या जरा भारीतलं, बॉडी वाढायला लागतो.
दुसरं द्या ना काय तर, महिना महिना झाला
दुसरं द्यायचंय,
हा
आता.
पैसे लागतील
अहो, तिकडं बोला ना मग.
किती लागतील?
तीस हजार लागतील,
अहो, ते त्यां- त्यांना पाहिजे, तिकडं बोला.
तीस हजार लागतील शंभर टक्के
पण बॉडी वाढन का? आम्ही वीस हजार देऊ पण बॉडी वाढली पाहिजे.
लागतील ना वीस हजार.
अहो, ते पैसे देते ते पोरं लय मेहनत आहेत बाबा, दिनरात काम करतात शेतामध्ये. बॉड्या वाढायसाठी काय काय करायला लागले ते कुठं नाही.
हा
द्या भारी औषध द्या जरा, बॉडी वाढायला लागतो.
देऊ देऊ औषध देऊ.
लवकर बॉडी वाढली पाहिजे.
बरं काय आहे का मग द्या, दाखवा ना त्यांना.
हाय हाय हाय
नुसतं हाय हाय म्हणतात राव.
अमेरिकून औषध आणलंय,
डायरेक्ट अमेरिकेला गेले का?
अमेरिका.
अगं माय,
हे पाकिस्तानहून आणलंय,
तिकडं पण गेले का?
पाकिस्तान.
हा, मग हे ह्याची तुम्हाला किती द्यायची अजून?
वीस हजार.
तिकडे बोला ना राव.
वीस हजार द्यावं लागते.
वीस हजार मागत आहेत.
देऊ की मग.
वाढन का पण बॉडी?
शंभर टक्के आता वाढन.
वाढन किती दिवसात?
हा, एक महिना लागणार आणखी.
तिकडे सांगा ना राव.
एक महिना लागणार.
मग देऊ की.
शंभर टक्के वाढणार, तब्येत वाढणार शंभर टक्के.
हा, वाढन का पण?
नाही वाढली तर?
नाही वाढली तर पैसे वापस घ्या.
तुम्ही गेल्या बारीच तेच बोलला होता. वाढन वाढन.
नाही, हे कसं असतंय, थोडी थोडी तब्येत वाढत असते हो.
हम्म.
एक खट्या कशी वाढत
तुम्ही महिन्याची बोली केली ती वाढन म्हणून,
गेलती गेलती
महिना झाला की मग.
वाढीच नाही बॉडी.
वाढणार, ह्या बारीस वाढणार,
काय
वाढणार, शंभर टक्के वाढणार, वाढणार.
शंभर टक्का हम्म?
हो हो काही आहे हे दोनच,
चालतंय मग द्या त्यांना मग आता काय द्या.
कसं प्यायचं मी?
हे बी दोनच टाइम प्यायचं आता.
आणि हे-
हे अमेरिकून आणलंय, त्याला लागले बाबा चाळीस दिवस.
बरं. अरे वा, चाळीस दिवस.
हो, चाळीस दिवस लागलेत.
हा
हे आणलंय पाकिस्तानहून,
हा.
साठ दिवस लागले त्याला.
पाकिस्तानला कसे गेले तुम्ही?
मुलगा आहे की माझा.
मुलगा आहे तुम्हाला?
होय होय,
लग्न झालंय का तुमचं?
कुठं तुमचे मुलं?
आहेत की
कुठं?
कुठे?
तिकडेच पाकिस्तानला राहतात.
औषध कोण दिलं?
त्यांनीच पाठवून दिले की.
कसं दिलं?
तर तुम्हाला सांगतो, तिकडून पाठवलं मुलाने आमच्या
हम्म.
ई महिन्याने,
कसं पाठवलं? हा,
अच्छा, ते जाऊ द्या, इमानीने पाठवू, ट्रेनने पाठवू, कशाने पाठवू, पण यांच्या तब्येतीचं बघा तुम्ही.
ई महिन्याने पाठवलं.
वाढली पाहिजे लवकर.
शंभर टक्के वाढणार.
हा,
आता महिना झालाय राव.
ह्यानी ह्यानी वाढणार शंभर टक्के,
काय तुम्ही पन्नास हजार रुपये बोली केली ती, हे आता नवीन प्रोडक्ट द्यायला लागला. आता मग वाढतील का नाही? महिना दिवसेंदिवस वाढत चालले ते.
शंभर टक्के वाढणार,
तिकडे बोला तिकडे.
शंभर टक्के वाढणार, शंभर
वाढणार का पण?
नाही वाढल्यावर?
टक्के,
नाही वाढला.
शंभर टक्के वाढणार. हो,
द्या बरं पटकन मग औषध.
लवकर द्या.
जरा
कसं प्यायचं?
दोन टाइम प्यायचे.
दोन टाइम.
सकाळी सकाळी जिम करणे
हा
हम्म.
करायची.
हा,
होय, आणि हे प्यायचं
बर बर.
खायला
एक ढक्कन.
एक ढक्कन.
अच्छा,
खायला
हा, हे थोडं थोडं कमी प्यायचं.
हा, द्या नंबर द्या.
पेमेंट करा, त्यानंतर करा.
हा. आले का बघा वीस हजार
आले का?
आले आले दहा दहा हजार रुपये दोघांची बी आली.
आले. हा,
हो हा,
या मग तुम्ही, मी जरा डिस्कस करतो पुढची प्रोसिजर तुमची काय आहे ती. हा
बरोबर.
बरं.
चालतंय.
करा मग आपलं.
किती देऊ?
किती देऊ तुम्हाला माहिती राव.
तीन हजार टाकतो आता,
हा करा करा पटापट. हे बघा हे स्कॅनर आहे आपलं.
तीन हजार टाकतो आता. टाकली. आले का?
चला येऊ का मग?
हो.
चला भेटू एक महिन्यानंतर. हा.
एक महिन्यानंतर.
काय झालं?
हो पैलवान,
हा बोला. राम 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 राम.
राम राम.
बोला.
काय फोनवर होता का? बाईचा नाद लागला काय तुम्हाला?
नाही हो,
म्हणून तब्येत डाऊन झाली तुमची.
बरोबर बोल बोल.
नाही नाही नाही,
बरं काय त्या पोरांची तब्येत वाढणार राव.
वाढायला पाहिजे होती राव आता.
तर तुमच्या माणसाने पकडलं बघा त्यांना. या बोला, थोडं सांगा.
ए त्यांना सोडा रे.
बर बर बर.
सांगा पोरांनो, काय तुमची भानगड आहे बाबा?
काय बॉडीच वाढा नाही औषधाने, काय औषध दिलं औषध
काय दिले तुम्ही औषध हे?
आता हे काय झालं?
तिकडे बोला हो,
बॉडीच वाढ बॉडीच वाढ नाही त्यांनी.
वाढायला पाहिजे होती,
एक महिना तिकडे बोला ना.
नाही वाढ ना, वाढ ना.
वाढायलाच पाहिजे होती,
वाढा ना, वाढा ना, जरा नवीन औषध द्या.
वाढायलाच पाहिजे होती हो.
नवीन द्या त्यांना काय तर. आता काय ते म्हातारे व्हायला लागलेत राव. आता झाले ना दोन महिने.
किती दिवस?
काय औषध आता, कुठला औषध?
बघा दुसरं काय प्रोडक्ट असेल तुमच्याकडे, म्हणजे तब्येती व्हायना.
काय बोललो मग
तिकडे सांगा ना, मला कुठं सांगता तुम्ही?
मागई
किती काय
मागे पण बॉडी वाढन का?
शंभर टक्के वाढणार.
तुम्ही दरबार चेंज तसंच म्हणतात.
नाही हो, होत असताय असं तसं.
बरं करा काय तर कसं तसं ते द्या त्यांना औषध काय तर
द्या औषध.
औषध आहे
हा
रेट किती
ऐंशी हजार रुपये लागते.
देऊ की, पण बॉडी वाढी पाहिजे.
देऊ की?
शंभर टक्के वाढणार आहे बस.
घ्या, दाखवा काय नवीन प्रोडक्ट त्यांना काय.
हे आणलंय बघा चीनहून.
अरे बाप, पैलवान लय पोचले दिसत बाबा. शिल्लक गेलते का?
हा चीनला चीनला
बरं हे एकच द्यायचं का अजून काय आहे सोबत?
आहे की घरगुती औषध आहे बघा हे आमचं शेतामधलं,
काय हे?
हे कुठून आणले?
शेतामधून आणलंय आमच्या.
अरे बापरे, तुमच्या शेत बी आहे तुम्हाला?
आहे की
किती एकर आहे?
दहा बारा एकर आहे.
बरं ते जाऊ दे, इकडे इकडे लक्ष द्या.
बोला काय म्हणताय तुम्ही?
किती पैसे लागते?
ऐंशी हजार लागते बोललोय की आधी.
तिकडे बोला हो, पैसे ते देणार आहे.
ऐंशी हजार
देऊ की, बॉडी वाढी पाहिजे.
शंभर टक्के आता.
बर बर
हो
महिनाच लागेल का?
हो लागल महिनाभर.
बर, टाक मग त्यांना चाळीस हजार रुपये. मी चाळीस टाकतो.
करा राव, एवढे बार तर आता वाढली पाहिजे यांची बॉडी.
शंभर टक्के वाढलं पाहिजे,
शंभर शंभर टक्के झाले
आले का?
आले का?
ना तुमचे.
शंभर टक्के वाढणार.
आले का?
आले का?
आले आले,
हा
मग काय करा तुम्ही घेऊन जावा व्हा पुढं.
हा हा
प्रोसिजर हे करतो मी, डिस्कस करतो पुढं काय कसं
बर,
चालतंय
काय ते.
गिरे औषध.
या मग हा
हा
चालतंय चालतंय, या या.
करतो जरा पुढची प्रोसिजर.
बर.
हा बघा, स्कॅनर आहे माझं, करा पटकन.
वरून कामाच निघल्या.
तुम्हाला जाऊ द्या, काय आपल्याला त्यांना आपलं माहिती आहे ना, नुसतं गांडवा कितीपर्यंत आता कमवलं आपण.
गंडवायचं नुसतं त्यांना. हो, जास्त कमी काय ह्याचं काय रानातली बळ दिली त्यांना.
हा, कशाच्या बॉड्या होत्या औषध देऊन. हा, मग औषध देऊन बॉड्या वाढत्यात होय.
बरोबर झालं.
हा चला मग आता काय करू, असंच काय तर बकरी बघू आपण.
आणि बघा
हा
अय, काय पैलवान तुम्ही औषध दिले हे हे डोळ्यात टाकायची गो- औषध दिले, हे कपडेला हे करायची हे दिले
हा हॅलो, हा कोण? हा
काय दिलंय तुम्ही हे? हे भोपळा, ही बाळा, ही दुधाची बाटली, हे कपडे धुईची साबण, हे
तुम्ही, हे पाऊस, हे बीपीच्या गोळ्याचं हे डबी आणि हे डोळ्यात टाकायचं औषध. आता नुसतं सोडित मी. धर, पैसे दे, पैसे दे, चल
हे अंगठ्या धरा, अंगठ्या धरा, हे हे मोबाईल धरा,
आमचे पैसे द्या लवकर लवकर द्या.
पैसे दे आमचे घे, पैसे दे.
हे पैसे धरा, हे मोबाईल धरा, हे अंगठे धरा, हे धरा, धरा हे तुम्हाला
हा घे रे घे घे.
द्या द्या द्या.
धरा धरा धरा.
पुन्हा लावतो काय तू?
लावतो का? चल दे पैसे.
नाही नाही, धरा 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 धरा, हे धरा तुम्हाला,
कुणा कुणाला लावलं आतापर्यंत चुना?
द्या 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 लवकर द्या.
तुम्हाला धरा धरा, हे सगळं घ्या, मोबाईल धरा.
अ, चल रे आता. काय पैलवान होता, किती लुटलं होतं आपल्याला.
किती घुमीला आपल्याला.
हो, चुना लावून गेला.
जेवढे पैसे काढले होते तेवढे गेले. आता आता काय करावा, हे वाईट झालं.
हा
आता मी जातो, आता थांबत नाही आता. चला आपलं आता जावं लागतंय दुसऱ्या गावाला, इथं थांबून उपयोग नाही आता. कमीला होतं तेवढं आता गेलं, आता इथं काय जमणार नाही आता. आता गाव बदलावं लागतंय आपल्याला, दुसरीकडे जावं लागतंय, दुसरे कस्टमर बघावं लागतंय आता.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, बाय बाय, टाटा।